नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते भारतीय जनता पक्षाच्या पुन्हा एकदा पक्षविस्ताराच्या सांगली जिल्ह्यात सुरू असलेल्या मोहिमेबद्दल. आपल्याला माहीत आहे, भारतीय जनता पक्षानं सांगलीमध्ये काँग्रेसला धक्का दिला आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री वहिनी पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. तो एक प्रकारे काँग्रेसला फार मोठा धक्का होता. जरी जयश्री वहिनी पाटील या तांत्रिकदृष्ट्या आत्ता काँग्रेस पक्षामध्ये जरी नसल्या तरी एकेकाळच्या त्या काँग्रेसच्या नेत्या होत्या, म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी तरी त्या काँग्रेसमध्ये होत्या आणि आत्तासुद्धा त्या काँग्रेसच्याच नेत्या आहेत असं ओळखलं जात होतं. त्यामुळे एक प्रकारे काँग्रेसलाच तो धक्का होता. त्यानंतर भारतीय जनता पक्षानं आता दुसरी मोहीम सुरू केलेली आहे, ती राष्ट्रवादीला धक्का द्यायची. आणि त्यातला एक भाग म्हणजे अण्णासाहेब डांगे, भारतीय जनता पक्षाचे एकेकाळचे मोठे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री युती सरकारमधले आणि सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले ज्येष्ठ नेते अण्णासाहेब डांगे आणि त्यांचे चिरंजीव चिमणभाऊ डांगे तसंच विश्वनाथ डांगे आणि त्यांचा सगळा समर्थक गट हा भारतीय जनता पक्षात आणण्यासाठी खटपट सुरू आहे. म्हणजे ही राष्ट्रवादी काँग्रेसला एक प्रकारे इस्लामपूरमध्ये, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या बालेकिल्ल्यातच राष्ट्रवादीला धक्का द्यायचे हे प्रयत्न सुरू आहेत. आणि आता डांगेंचा प्रवेश हा साधारणपणे मार्गावरती आहे. अजून तो अंतिम नाही किंवा त्यांनी प्रवेश केला असं आपल्याला म्हणता येत नाही, परंतु निश्चितपणे तो मार्गावरती आहे त्यांच्या प्रवेशाची प्रक्रिया असं आपल्याला म्हणता येईल. आता भारतीय जनता पक्षातर्फे तिसरा धक्का द्यायची राष्ट्रवादीला तयारी चालू आहे आणि ती चालू आहे ती पलूस तालुक्यामध्ये. पलूस तालुक्यात म्हणजेच पलूस कडेगाव हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे, जो ज्या मतदारसंघातून काँग्रेसचे ज्येष्ठ युवा नेते डॉक्टर विश्वजित कदम हे आमदार म्हणून सलग तिसऱ्यांदा निवडून आलेले आहेत, त्या मतदारसंघामध्ये आता भारतीय जनता पक्षानं मोहीम सुरू केलेली आहे. या मोहिमेमध्ये क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष आणि युवा नेते शरद भाऊ लाड, हे नाव थोडंसं एकदम धक्कादायक वाटेल आपल्याला. शेतकरी कामगार पक्ष, त्यानंतर एकूणच सगळी लाल निशाण गट अशी जी डावी पुरोगामी चळवळी चळवळ आहे त्या चळवळीतनं आलेलं आलेली कुटुंब म्हणजे लाड कुटुंब. त्या त्यातील शरद लाड यांच्याकडं आता भारतीय जनता पक्षानं आपला मोर्चा वळवलेला आहे आणि शरद लाड हे भारतीय जनता पक्षात प्रवेश करतील, पण ते नजीकच्या काळात करतील असं वाटत नाही. ती प्रक्रिया सुरू आहे. याचं कारण असं आहे की पदवीधर पुणे पदवीधर जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाची निवडणूक ही अजून दूर आहे. ती निवडणूक जेव्हा जवळ येईल तेव्हा ह्यामध्ये साधारणपणे काही हालचाली अधिक गतीनं घडतील.
कारण शरद भाऊ लाड यांचा जो प्रवेश होणार आहे, झालाच तर म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये, तर तो काही अटींवरती असेल. विशेषतः पुणे पदवीधर मतदारसंघातली उमेदवारी हा त्यातला प्रमुख विषय असणार आहे. आता ही सगळी जी मोहीम आहे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेशाची, ती चालवण्यामध्ये आपल्याला माहीत आहे की स्वतः पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील हे यांचाच पुढाकार आहे आणि त्याचबरोबर त्यांच्याबरोबर जे काम करतायत ह्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या मोहिमेमध्ये ते आहे जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम. समित कदम हे चंद्रकांत दादा पाटील यांच्या मार्गदर्शनानं काम करतायतच, परंतु त्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही सूचनेनुसार, यांच्याही मार्गदर्शनानुसार ते काम करतात असं सर्वत्र बोललं जातं किंवा तशी त्याची चर्चा असते. थेट ते असं काही म्हणत नाहीत, परंतु मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार, मुख्यमंत्र्यांच्यासाठी ते काम करतात असं म्हटलं जातं. आता त्यांनी जयश्री वहिनींना पक्षात आणलं ही सुद्धा तशी कठीण गोष्ट होती. याचं कारण असं की एकूणच माजी मंत्री मदनभाऊ पाटील आणि त्यांचा सगळा गट यांचा भारतीय जनता पक्षाशी अर्थार्थी काहीही कधी संबंध नव्हता. उलट असलाच तर त्यांचा एकमेकांमध्ये संघर्षच, राजकीय संघर्षच सतत चालू होता. त्यामुळं आत्तासुद्धा फलक लागलेले जे दिसत आहेत संबंध सांगली शहरामध्ये, म्हणजे जे जयश्री वहिनींच्या मदनभाऊ गटाच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा लावले जात आहेत आणि त्यांच्याकडनंच प्रामुख्याने लावले जातात. त्या फलकावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ आणि त्याचबरोबर जयश्री वहिनी आणि त्यांचे सर्व कार्यकर्त्यांचे फोटोसुद्धा झळकत आहेत. हे सुद्धा एक तसं एकदम वेगळं असं सांगलीतलं चित्र आहे, सांगली मतदारसंघातलं सुद्धा. आता त्यांना पक्षामध्ये आणण्यामध्ये सुद्धा समित कदम यांचा मोठा वाटा होता. त्याचबरोबर अण्णासाहेब डांगे हे भारतीय जनता पक्षाचेच एकेकाळचे नेते आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित, म्हणजे ते स्वयंसेवकच होते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक होते लहानपणापासूनचे. त्यामुळे त्यांना त्या संघाबद्दलची आपुलकी आहे, आस्था आहे, प्रेम आहे, कळकळ आहे आणि आजही ते संघाशी संबंधित आहेत. भारतीय जनता पक्षाबद्दल मात्र त्यांचा राजकीय दृष्ट्या काही संबंध राहिलेला नव्हता, परंतु त्यांनाही पक्षामध्ये आणण्यामध्ये हा एक चंद्रकांतदादा पाटील असतील, समित कदम असतील किंवा मुख्यमंत्र्यांच्या सूचनेवरनं जर त्यांनी ही सगळी मोहीम आखलेली असेल तर ती सुद्धा दूरदर्शीपणाची आहे असं म्हणता येईल. कारण बरीच वर्ष झाली म्हणजे अण्णासाहेब डांगे भारतीय जनता पक्षातून बाहेर पडले. दोन हजार चारला त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, त्याआधी ते दोन हजार दोनला पक्षातनं बाहेर पडलेले होते आणि त्यानंतरच्या काळामध्ये खरं म्हटलं तर त्यापूर्वीच अण्णासाहेब डांगेंचा प्रवेश किंवा भारतीय जनता पक्षाशी जुळवून त्यांचं घेणं हे घडायला हवं होतं, ते झालेलं नाही आहे असंही अनेकांची प्रतिक्रिया मला या संदर्भात पाहायला मिळाली.
त्यामुळं ती एक फार मोठी मोहीम ह्या सगळी मंडळींनी म्हणजे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील असतील किंवा समित कदम वगैरेंनी राबवलेली असं दिसतंय. आता जी तिसरी त्यांची पलूस आणि कडेगाव तालुक्यातली मोहीम आहे ती अधिक महत्त्वाची आहे. याचं कारण असं आहे की क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला माहीत आहे की स्वातंत्र्याचा फार मोठा लढा उभारलेला होता. कुंडलमध्ये प्रतिसरकार स्थापन करण्यामध्ये, तुफान सेना त्यावेळच्या स्वातंत्र्याचा स्थापन करण्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील, क्रांती अग्रणी जी डी बापू लाड आणि क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकोडी ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली ह्या फार मोठा लढा तिथं उभारलेला होता. सक्रिय सहभाग म्हणजे प्रत्यक्ष आघाडीवरती राहून ज्यांनी काम केलं त्यामध्ये आदरणीय जी डी बापू लाड यांचं नाव आग्रहानं घेतलं जातं. त्या जी डी बापू लाड यांचे चिरंजीव आमदार अरुण अण्णा लाड यांनी का ते जी डी बापूंनी कारखाना स्थापन केला, क्रांती सहकारी सा कारखाना स्थापन केला. त्यानंतर अरुण अण्णा लाड यांनी कारखान्याचं नेतृत्व पण सांभाळलं आणि आता ते नेतृत्व कारखान्याचं जे बघतायत ते म्हणजे शरद भाऊ लाड हे सांभाळतायत. ते आता कारखान्याचे अध्यक्ष म्हणून पण काम करतायत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे ते ही सगळी मंडळी सध्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत, म्हणजे शरद पवारांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. अर्थात जरी हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांचे असले तरी ते शरद पवारांचंही नेतृत्व मानतात. त्यांची त्यांची शरद पवारांच्या वरती पण श्रद्धा आहे, त्यांना त्यांच्याबद्दलचा आदर आहे आणि त्याचबरोबर ते अजितदादांच्या बरोबर सुद्धा त्यांचा विश्वास आहे, त्यांच्या नेतृत्वाबद्दल सुद्धा त्यांना आदर आहे. म्हणजे हे दोन्ही दोन्ही ने दोघांचे नेतृत्व मानणारे हे अरुणांना लाड असतील किंवा शरद भाऊ लाड आहेत. प्रश्न फक्त असा आहे की तो जो पुणे पदवीधर मतदारसंघ आहे तो कुणाकडे जाणार, कारण आतापर्यंत भारतीय जनता पक्षानं हा मतदारसंघ लढवलेला आहे. स्वतः खुद्द चंद्रकांतदादा पाटील हे या मतदारसंघातून दोनदा निवडून आलेले आहेत, त्यामुळं प्रकाश जावडेकर निवडून आलेले आहेत या मतदारसंघातून. त्यामुळं भारतीय जनता पक्ष या मतदारसंघावरचा आपला दावा सोडणार नाही हे निश्चित आहे. साहजिकच राष्ट्रवादीच्या विभाजनानंतर आता समजा हा अजितदादांच्या वाटणीला जरी मतदारसंघ गेला तरीसुद्धा भारतीय जनता पक्षानं जर तो दावा सोडला नाही तर त्यावेळेला मात्र मोठा पेचप्रसंग निर्माण होऊ शकतो. अर्थात हा भारतीय जनता पक्षाकडे जर मतदारसंघ जात असेल, त्याचा एकदा निर्णय झालेला होईल, त्यावेळेला त्याची एकदा निश्चिती होईल, तेव्हा शरद भाऊ लाड हे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. याचं कारण असं आहे की ह्या संपूर्ण पुणे पदवीधर मतदारसंघाची बांधणी, आखणी ही सगळी अरुणांना लाड यांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे. त्यांनी दोन वेळा या याच्यात तयारी केली. एकदा पूर्ण तयारी केलेली त्यांना उमेदवारी राष्ट्रवादीची मिळाली नव्हती, दुसऱ्यांदा मिळाली तेव्हा त्यांनी विजय मिळवला आणि नुसता विजय मिळवला नाही तर त्यावेळी त्यांनी याच मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे युवा नेते संग्रामसिंह देशमुख यांचा मोठा पराभव केला होता, मोठा मताधिकानं पराभव केला होता. त्यामुळे साहजिकच ह्या वेळची उमेदवारी म्हणजे पुढच्या आता एक वर्षानंतर याची हे संपेल मुदत या मतदारसंघातली, त्यावेळेला पुणे पदवीधर मतदारसंघातून शरद भाऊ लाड यांना उमेदवारी मिळाली पाहिजे अशी त्यांची आग्रही मागणी आहे.
पाहूया काय होते त्याप्रमाणे त्यावेळेला कशी परिस्थिती निर्माण होती. परंतु निश्चित एक आहे की शरद भाऊ लाड यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा अशी खटपट सुरू आहे. समजा तसं झालं, निवड ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वीच हा जर निर्णय झाला तर पलूस आणि कडेगाव या मतदारसंघामध्ये सुद्धा मोठी राजकीय उलथापालथ तिथं होणार आहे. याचं कारण असं आहे, पलूस आणि कडेगाव हा जो मतदारसंघ आहे म्हणजे जो पूर्वीचा भिलवडी वांगी मतदारसंघ होता त्यामध्ये तीन गट प्रबळ आहेत प्रामुख्यानं. एक गट आहे तो स्वतः कदम गट आहे, म्हणजे आज त्या कदम गटाचं नेतृत्व करतात, प्रतिनिधित्व करतात ते डॉ डॉक्टर विश्वजित कदम करतात. दुसरा गट आहे तो देशमुखांचा गट आहे, त्यामध्ये माजी आमदार पृथ्वीराज देशमुख आणि भारतीय जनता पक्षाचे युवा नेते संग्रामसिंह देशमुख जे जिल्हा परिषदेचे सुद्धा आता जिल्हा नियोजन मंडळाचे सुद्धा सदस्य आहेत. आणि तिसरा गट आहे तो अरुण अण्णा लाड, जीडीबापू लाड आणि शरदभाऊ लाड असा आहे. त्यामुळं ह्या तिन्ही गटापैकी दोन गट जेव्हा एकत्र येतात तेव्हा निश्चितच तिथं राजकीय परिवर्तन घडतं किंवा राजकीय क्रांती घडते असं आतापर्यंत घडलेलं आहे. यापूर्वी सुद्धा काँग्रेसचा त्या मतदारसंघामध्ये जेव्हा दोनदा पराभव झाला तेव्हा पराभव व्हायला कारणीभूत देशमुख आणि लाड यांची युती ही कारणीभूत होती. गेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा देशमुख आणि लाड यांची म्हणजे पलूस आणि कडेगाव तालुक्यामध्ये झालेल्या युतीमुळेच पं पलूस पंचायत समिती, कडेगाव पंचायत समिती, कडेगाव नगरपालिका अशा त्यांच्या ताब्यात आलेल्या होत्या. आता पलूस नगरपालिकेची निवडणूक होणार आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुका होणार आहेत, पंचायत समितीची निवडणूक होणार आहे. जर याच्यामध्ये शरदभाऊ लाड यांनी भारतीय जनता पक्षात नजीकच्या काळातच प्रवेश केलाच तर मात्र तिथं राजकीय समीकरणं बदलणार आहेत. हे दोन गट म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये जर एकत्र आले, पक्षाच्या पातळीवर होते, पूर्वी ते पक्षाच्या पातळीवर एकत्र नव्हते, कारण हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि ते भारतीय जनता पक्षामध्ये असे असायचे आणि मग ते एकत्र येऊन मात्र निवडणूक लढवायचे म्हणजे कदम गटाच्या विरुद्ध. परंतु आता मात्र तो बदल घडणार जर समजा शरद भाऊंनी प्रवेश केला तर तर पलूसमध्ये सुद्धा मोठी राजकीय लढाई होणार आहे. कडेगाव तालुक्यामध्ये सुद्धा मोठी लढाई होणार आहे, कारण कडेगाव तालुक्यात सुद्धा आता शरद भाऊ लाड यांनी आपला एक स्वतःचा स्वतंत्र गट तिथं निर्माण केलेला आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही एकूण राजकीय घडामोड मोठी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आता पलूस तालुक्यामध्ये सुद्धा एक मोठा धमाका उडवण्याच्या तयारीत आहे, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये उडवण्याच्या तयारीत आहे. अर्थात जीडी बापू लाड स्वतः हे कधीच काँग्रेसबरोबर नव्हते, म्हणजे ते स्वातंत्र्य लढ्यामध्ये त्यांनी भाग घेतला, त्याच्यामध्ये लढाई केली, त्याच्याबरोबर काँग्रेसमधले अनेक नेते त्यांच्याबरोबर होते, वसंतराव दादा पाटील असतील किंवा यशवंतराव चव्हाण असतील यांच्याबरोबर सुद्धा ते स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेला होते. परंतु नंतर मात्र त्यांनी कधीच काँग्रेसची साथ केली नाही, ते सतत विरोधी पक्षात पक्ष म्हणूनच त्यांनी काम केलं. अर्थात त्यामुळं त्यांचा एकूण विचार सगळा असा पुरोगामी आणि डाव्या चळवळीतला कायमच जीडी बापू लाड यांचा राहिला. त्यानंतर अरुण अण्णा लाड यांनी सुद्धा काँग्रेसमध्ये म्हणून फार कमी काम केलं, ते पुन्हा शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेस स्थापन केलं, ते त्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ते गेले.
जेव्हा क्रांती सहकारी साखर कारखाना स्थापन करायची वेळ आलेली होती त्यावेळेला तत्कालीन काँग्रेसचं सरकार असेल किंवा काँग्रेसचे नेते असतील यांनी त्यांना फार मदत केली नाही असं म्हणतात जी डी बापू लाडना. आणि तो कारखाना उभारावा, त्याची मंजुरी ह्यासाठी सुद्धा त्यांना फारशी काही सहानुभूती दाखवली नाही, मदत केली नाही. उलट त्या पंच्याण्णव साली जेव्हा महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं त्यावेळेला मुख्यमंत्री, तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, तत्कालीन उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडे, त्यानंतर सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री अण्णासाहेब डांगे या सर्व मंडळींनी त्यांना मदत केली त्या सर युती सरकारच्या माध्यमातून. तसंच तेव्हाचे आमदार, सुरुवातीचे त्या मतदारसंघातले अपक्ष आमदार संपतराव अण्णा देशमुख यांनी मदत केली. नंतर माजी आमदार पृथ्वीराज देशमुख यांनी सुद्धा मदत केली. त्यामुळं त्यांचा जो एक दृष्टिकोन होता भारतीय जनता पक्षाकडे पाहण्याचा, तो त्या काळात तरी थोडासा सौम्य झाला होता असं जाणवत होतं. बघूया आपण त्यानंतर खरं त्यांनी कधी भारतीय जनता पक्षाबरोबर थेट युती केली नव्हती, पण त्यांची मतदारसंघामध्ये युती व्हायची, देशमुखांच्या बरोबर युती व्हायची, ती कदम घरा गटाच्या विरोधात कायम युती व्हायची आणि निवडणुकीमध्ये त्याचे परिणाम दिसायचे. आता हा जो तिसरा धमाका म्हणजे चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री आणि समित कदम यांनी आता ही जी तिसरी मोहीम हातात घेतलेली आहे पलूस तालुक्यातली, त्याचा नेमका परिणाम काय होतो ते आपल्याला लवकर नजीकच्या काळातच दिसेल. आज तरी डांगे हे भाजपच्या वाटेवर आहेत असं म्हणता येईल. शरद भाऊ लाड यांच्या बाबतीत मात्र निश्चित काही अजून असं म्हणता येणार नाही आपल्याला, पण चर्चा चालू आहे, यात काही शंका नाही. म्हणजे त्यात काही ते त्यात तथ्य नाही असं आपल्याला म्हणता येत नाही. पाहूया नेमकं काय होतंय ते. आपणही आपल्यालाही काही माहिती असेल, द्यायची असेल तर ते आपण जरूर कमेंट्स करून आम्हाला ह्या आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य कळवा. कमेंट्स करा आपण आणि प्रामुख्यानं म्हणजे सबस्क्राईब करा. तर आमचं हे यूट्यूब चॅनल रागरंग डॉट कॉम हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.